आता 9,000 रुपये तुम्ही कमी
नाही नाही, आता आम्ही पैसे
नाही नाही, कमी नाही होणार, आता वाढणार नाही, दुसरं बघू आपण.
ऐका, बरं का, तेवढे घेऊन टाका.
एक मिनिट, एक मिनिट सर, आम्ही पैसा द्यायचा तुम्हाला, आम्ही काही जास्त तुम्हाला बापार द्यायचा कमी करायचं ते काम नाही.
त्यांचे माणसं जास्त होते थोडे.
शब्द झाला, शब्द शब्द पद्धतीने.
घ्या घ्या, मस्तर काढा शब्द एकदम एकदम ओके काम सांगितलं.
हा, आणि तुमच्या शब्दाला आम्ही मान दिलाय. पहिल्यांदा आम्ही काय आलो तुमच्याकडे, तुम्ही आमच्या शेवटला नाशिककर आहे, हे नाव पाहून आलोय.
हो,
नाही नाही, रात्री कमीत कमी कितपर्यंत चालणार आहे काम?
सरकारी नियमापर्यंत. उद्या डिपार्टमेंट आलं 12ला बंद तर बंद करतील ते, त्यांना नियम आहे.
डिपार्टमेंटचा आम्हीच काय व्यवहार करताना आम्ही 9-12 कार्यक्रमाचा टायमिंग देतो, कारण डिपार्टमेंट आमचे काल का आम्ही दाखवतो टायमिंग
2 तासाचा खेळ होईल त्यांना, 2च करू.
चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही,
तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं तर तासभर चालू आणखी.
100% चालू,
चालेल, काहीच अडचण नाही.
पोरांनी फक्त धिंगाणा नाही घातला पाहिजे.
नाही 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 नाही.
पोरं काय करतात माहिती का, हे करतात.
100% काही होणार नाही.
हा.
तसं आम्ही डिपार्टमेंटला बी पैसे देऊन पैसे देऊन आणणार, सगळं काही करणार. तुमचा कार्यक्रम सगळा व्यवस्थित चालला, वगनाट्य वगैरे सगळं काही.
गाणे बिणे सगळे व्यवस्थित झाले पाहिजे.
आता हाजऱ्या तर बंद झाल्या, हाजऱ्या काही राहिल्या नाही असं सांगा.
आमच्याकडून पण तुम्हाला त्रास होणार
हजेरा नाही, वग बंद झालेत.
पण मग 2च्या पुढेच चालला पाहिजे.
चाललं पाहिजे त्यांचं म्हणणं.
चालेल.
चालेल ना, बाकीचा बंदोबस्त करू ना आम्ही.
हा अगं पोलीस प्रशासन तुम्ही हँडल करत असेल ना तर काय विषय नाही.
आहे ना ते बाकी डिपार्टमेंटचं.
काय होतं त्या दिवशी पारगावला पोलीस आले 2 नंतर.
नाही नाही, लोक काय आता अण्णांना किती सांगितली, पण अण्णाचा कार्यक्रम आमच्याकडे झालेला आहे नाशिक करायचा. ते तर इतके खुश का आम्हाला, म्हणजे ते म्हण आम्हाला यायचं होतं, पण आता गेलेली तारीख आहे त्यांची.
त्यांच्याशी बोलणे झाले.
आपलं तुमचं काय आम्हाला कळलं पाहिजे.
असं. ते सांगू ना आम्ही, पण तुम्ही लई सांगितल्यावर कसं काय आम्ही.
नाही नाही, लई सांगितलं नाही आता काय
अहो काका, माझं बचपनच गेलं, मी इथून 40 तमाशे नेलेले पेट्रोल पंप काय सगळेच काय असं.
अहो ते गेले झाले त्या टायमाचा वेळ लागलाय.
आज थोडी महागाई झाली तर 10-20 हजार वाढतील ना हो.
हो काका, माझा ऐका, माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आयुष्यामध्ये आम्हाला रुपया तिकीट होती त्यावेळेला 5-5 लाख धंदा होत होता आणि आता 500 रुपये धंदा होतो.
मग आता तुमचं आता तू शेवटी असं बरं 61 61
हे सांगतो तुम्हाला. अहो कंपनीचा खर्च 4 गाड्या घेऊन यायची शेट एवढ्या कशाला मी
एवढ्या काही नाही राहत, तुम्ही 4 सांगा.
चार आणू नका ना, 3च गाड्या आणा.
साहित्य काय करता?
एक ट्रक येईल, जनरेटर येईल, काय येणार आहे.
अहो साहित्याशिवाय काय पर्याय?
बरं आमच्याकडे TSB आहे, मंदिर आहे, तेच आहे.
अहो तुमचं तेच असलं पण ती गाडी आम्हाला कॅन्सल करता येत नाही ना. साहित्य आहे तिथं मग परत रंगबाईची यायचं तू.
आधी का पुढं कुठं कार्यक्रम आहे पहिलं?
तुमच्या पट्ट्यात लय कार्यक्रम केले.
नाही नाही, आता समजा आमची 6ला रामनवमी, त्याच्या आधी कुठे?
हा, त्याच्या अगोदरच पुढे असो आणि पुढे यायला तुमच्याकडे तो प्रश्न नाही काही.
सांगता येत नाही ना तो कधी येईल काय नाही ते.
आम्ही ते माप धरला आणि नारायणगावचे नाशिक पकडले, पकडते नाशिक, नारायणगावचे नाशिक.
नारायणगाव नाही, त्याच्या पुढे आहे.
हा
तुम्ही धरलं पण आमच्या
10 किलोमीटर 10 किलोमीटर.
नाही सांगतो डायरेक्ट किलोमीटर आहे. पण आज विचार करा.
अरे असं नका सांगू, नारायणगाव ते काय 10 किलोमीटर आहे का?
नाशिक म्हणतोय, नारायणगाव कसं काय? नारायणगाव कोणी म्हणेल का?
तुम्ही नाशिक मध्ये आले म्हणजे आमच्या रामशेज किल्ल्यात आले.
मी नाशिकच धरलं ना, मी 10 किलोमीटर वाढवलं का नाही धरताना नाशिक सांगितलं. आम्ही काय करतो, नाशिक संधी
बरं ऐका ना काका, गाव सिटी जवळ आहे, हिंदी मराठी गाणे वगैरे असे म्हणजे नाही तर काय होणार, नाही नाही नाही, मग सांगून बोलून जाऊन द्या.
सगळं व्यवस्थित झालं.
उद्या काय होणार, वयोवृद्ध लोक येणार.
ऐका, अहो, ऐका. मालकच आहे. काय काय
स्वतः जगन कुमार पुढे तुमच्या.
बोलल्याचा राग मानू नका. सिटी जवळ आहे, तरुण पोरं म्हणते हे गाणं लावा ते लावा, उद्या वयोवृद्ध लोक आले पालाना.
पण ती असं आहे की आला करायचं म्हणलं ते अवघड म्हणलं का? पण हा आला तो याचं म्हणतो.
नाही येणार तो बंदोबस्त आम्ही करू.
वैदूर लोकांसाठी आपण
अहो आमच्याकडे इतकं सुंदर स्टेज आहे, एकदम रेडी मंदिर आहे, सभा मंडप.
नाही, पण ते आमचं
तुम्हाला त्या लाइटिंग
हे बघा सर, ऐका एक मिनिट.
एक झाल्यावर तुम्हाला देऊ.
हो ऐका, जे ट्रेनिंगची गाणी ना तीच गाणी होणार.
तेच सांगितलं.
जे काय ट्रेडिंग मध्ये गाणी चालू आहे दोन हजार पंचवीस हा तीच ट्रेडिंग म्हणजे तीच 2025.
अरे पण नवीन आता हिंदी मराठी गाणी उद्या समजा तुमचे आता काल परवा 8-10 दिवसापूर्वी पिक्चर आहे पाला नाही.
पाखरा आजाद केलं तुला ते गाणं होईन. तुम्ही जे काय ट्रेडिंग
रसिकांची मागणी.
जुनेच लावा उद्या.
नाही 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 नाही.
हो शेठ.
सिटी जवळच गाव आलं.
प्रेक्षकांना जे पाहिजे ते करू.
हा तुम्ही लिस्ट द्या, आता लिस्ट द्या आणि उद्या लिस्ट द्या.
तशी आमची पुरवणी.
हिंदी मराठी
तुम्ही म्हटलं ना, ऐका.
बरं का?
चला.
जास्त जास्त आहे ना गाणी.
ऐका ना, तो फेट्यावर फोटो येतो माझा आहे. मी स्टेजवर असणार आहे.
स्वतः नाल वगैरे सगळं पाहिजे.
तुम्हाला जे
ऐका ना,
तुम्ही म्हटलं ना छावा पिक्चरचं गाणं लावा.
आम्हाला अनुभव घडली ना अण्णा.
बिनलाणीचा तमाशा कसा काही?
तसं नाही घडला गेल्यावरची तमाशा याला त्याला म्हणलो नारळ नारळ पोडाय पुढ तिथं बाबा नालन कपडे घालून उभा राय पुढं. तो म्हणत ते आणलंय टमरूळ तुला मटाडा मटाडा अरे ते लोक पळून गेले ते तडाम तडाम.
तुम्ही कशाने मी हा तमाशा नेलो 5 वर्ष मला येणार, 5 वर्ष.
नाही नाही, ज्या घटना घडल्या त्या काका बरोबर आहे का? बरं सांगा झालं आम्हाला लांब जायचं.
बरं, ऐका ना.
ऐका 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 ऐका.
हो काका, हे बघ, जास्त जास्त ना गाणे झाले पाहिजे.
मामांनी सांगितलं तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे
म्हणजे ते गाणे झाले
वग नको का तुम्हाला? वग नको का?
जास्त ते
अहो, बघू तिथली पब्लिक सिटी पाहून वगनाट्य करा.
हा.
तुम्ही एक असं करू नका की वगन नको आणि गाणं
होतं. पण काय म्हणते, गाणे वाहू द्या, गाणे वाहू द्या, म्हणून तुम्हाला सांगतो
वक्त पाहिजे ना,
अहो, मी काय म्हणतो, 2 मिनिटं शांत राहा.
गाणे वाहू द्या.
तुम्ही म्हटलं ना उद्या छावा पिक्चरचं गाणं लावा.
पब्लिक उठून गेली तर तुम्ही कोणाला वग सांगा?
हा, असं नंतर वग पब्लिक काय म्हणते नाही गाणं वाहू द्या.
हा बरोबर आहे ना. तुम्ही जे म्हणसाल आणि तुमच्या गावातली पोरं जे म्हणसाल तेच तुम्ही ऐकणार आहे. ते आम्हाला सांगणार आहे बाबा हे करा, आम्ही तेच करणार.
अनुभव आहे ना, म्हणून तुम्हाला सांगतो असा विषय.
ओके, मी thank you. काय टेन्शन घेऊ नका.
बांधायला लागणार.
कसं आहे, क्लिअर बोलायला बरं आहे. उद्या काय विषय माहिती का?
तुम्हाला काय
बरं काका, मी काय म्हणतो,
शांत बसा ना. माझ्यासाठी.
या बा पब्लिक बसली तर तुम्ही हो करणार आहे आणि पब्लिक उद्या एखादं भांडण झालं तरी काही बोमटा सुटले
हा संपलं.
तर त्या टायमात तुमचा खेळ तुम्ही काय त्या मातीला दाखवणार आहे?
नाही.
पण जे आहे ते बोला. या बा 9 ते तुम्हाला कार्यक्रम चालू पर्यंत म्हणजे 2-2:30 पर्यंत.
तुम्हाला 2:30 पर्यंत करायचं असेल तर 9ला नका करू, 12-11चा टायमिंग.
नाही नाही उपयोगच नाही.
ते उठून जाते.
उद्या 12 वाजता आपल्याला पोलीस आले आणि बंद केलं तर त्याची जबाबदारी कोण घ्यायचं?
नाही, हा मुद्दा बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे.
हे बा मी माहिती मी सांगतो तुम्ही
बरोबर.
चालू करणे.
आता आपण 2-5 हजार म्हणून डिपार्टमेंट येणार आहे. तुम्हाला परवाना भेटणार नाही.
ते दोन काय काय बैल आहेत का काय?
मी लय तमाशे केले.
काय त्याला आहे का नाही काही?
9ला चालू करा, 12ला बंद करा.
माणूस आहे शेवटी.
2 तास.
2 तास कसं होईल?
9 10 2 तास
9, 10, 11, 12, 4 तास.
9:30 होती.
आता तुमचं नऊ आले म्हणजे सत्कार करणे, तुम्हाला नारळ देणे.
बोली
100 लोकांमध्ये साधं कीर्तन 9ला
हो जगन कुमार साहेब ते म्हणतात 9 ना 10 ठेवा चला आणि फिनिश करून टाका.
ते लोक उठून जातील ना नंतर मग ते लोक.
तुम्हाला 99% सांगतो, काही गावात 12च्या वर तमाशे चालून दिले नाही पोलीस. भांडणं झाले होते आमच्याकडे. मग ते संजीव आमचा होता लवकर साहेबांना 12ला बंद केला.
अहो तुम्ही सहकार्य केलं तर तासभर वाढवून
आमच्या गावात यांच्या वाट्याला फोटो सह आहे ना, तुम्ही फोटो काढून घ्यायचे.
सहकार्य राहणार आहे बा, आता पोलीस
पोलीस पाटील
पोलीस पाटील समोर आहे.
पैसे भेटणार.
टेन्शन घेऊ नका.
शूटिंग चालू आहे त्याचं.
50-60 मध्ये येणार जागरण बंद कार्यक्रम विचार करायचा.
खर्च आहे 4 गाड्या.
एवढा नवा जमा घेऊन
तुम्ही होईल ना 4 आणू नका आम्हाला. स्टेज कशाला तुमचं बचत झालं ना 25,000.
त्यांना लागणाऱ्या वस्तू तर लागणार.
अहो, आम्ही कसं
तुम्ही मागितलं घ्यायचं, आपण करून घ्यायचं.
वावरात गेले पेरायला. तुम्हाला लागन तेच काय ते सामान पाहिजे.
नाही नाही बरं का तात्या,
सामान पाहिजे.
ते जबाबदारी राहू द्या.
बरं ठीक आहे बाबा, ऐका ना, 9 ऐवजी 9:30 ला नालपुढं आली पाहिजे नारळ फोडायची.
हा होईल.
बरोबर. आणि बोला चला एक आता का आम्ही एवढं घेऊ.
आता काय बोलायचं? बोला ना.
नाही तुम्ही काय आता एक
60 70 तमाशे येत नाही.
60ला 70ला काय
नाही नाही, मग तुम्ही योग्य जवळ या.
गोंधळवाले येते.
या जवळ तुम्ही आणि आम्ही जवळ येतो. चला फायनल करा.
पिकअप मध्ये येते ते 5-6 माणसं ती घेते.
अहो हा 100%.
आणि हे चार
व्यवसाय टाकले आम्ही मजूर आणून द्राक्ष कुडीतोच नाव.
मग लक्झरी
कडे तुम्हाला बोलताय तुम्ही म्हणून तर तुम्हाला हे उचलतोय.
नाही हे बोलता नाही काही नाही, उचलून काल आणायचे पाय मोडीले माझं. पण माझ्या काळात मी सांगतो नारायणगाव कमीत कमी 20-25 तमाशे तुमचे केलं तेव्हा ते टीव्ही आली येऊन झालेला कार्यक्रम जाय.
तुम्हाला माहिती आहे म्हणून नेले तो.
चहा केलं.
हा. आणि ती जी पोरगी PSI झाली ना तुमची, काय नाव तिचं, तिच्यात 3-4 वेळेस कार्यक्रम झाला.
हा.
ऐका की अवघा तमासगीर काय मोठा नसतो आणि तुमच्या गावातनं बिदागी घेऊन कुठे तर प्लॅटिंग करणार नाही किंवा प्लॉट
तुम्ही काही सुरेखा पुणेकर येऊ राहिले नाही का रघुवीर खेडकर येऊ राहिले नाही?
बरोबर आहे.
संगमनेरला रघुभाऊचं घर आहे.
हो.
आणि माझे नातेवाईक आणि त्यांचे एकदम घरचे समज.
नाही नाही, बरोबर.
आता रघुभाऊचे तिकडे एवढं बोलायची पाळी नाही, त्यांनी 2-2.5 लाख सांगितले. सुरेखाताईने ते सांगितलं.
याच्याप्रमाणे विचार करा.
आता तुम्ही सुरेखाताईला फोन करा. सुरेखाताई आम्ही आमचे कार्यक्रम.
तुम्ही आमची परिस्थिती थोडं मोजकं गाव आहे, वरागण्या काही लोक जायचे नाही.
नाही नाही, तुमचं मोठे पण
पण आम्हाला तुमचा शब्द दिला सह्या, कारण पैसे द्यायचे. उद्या गावानं नाही दिले तर आम्हाला भरून दे ना. मग योग्य सांगा, योग्य सांगा.
गिऱ्हाईक बसले म्हणून सांगा.
घ्या काका बोला. इसर लगेच.
त्याचा विषय कुठं आहे?
माहिती आहे मला, पैसे इसर कमीच घ्या.
रुपये द्या, रुपयावर आम्ही येतो, पण व्यवस्थित जमलं पाहिजे, सगळं जुळलं पाहिजे.
आता तेच राजाने सांगितलं होतं.
राजेंना बोलवायचं का?
म्हणजे बोलव.
नाही, पण ते जवळ आले तर बोलवतोय.
बोलू ना, मी आवाज देतो त्यांना.
नाही, पण तुम्ही काहीच नाही, तुम्ही ते समोरच पाहिलं.
अहो, मी बोलवतो त्यांना, ते सांगते.
तुम्ही आता तेच लावून धरलं.
अहो, त्यांच्या शब्दावर करा की.
बरं जाऊन द्या आता, आम्ही 60 म्हणतो, जाऊन 70 करा. मग आता तुम्ही काहीच नाही करते, तर आम्ही 70 केले.
राजाला बोलू.
तुम्ही सांगा आधी.
नाही होत.
तुम्हाला उतरायचंच नाही.
इतकं एवढं बोलता येणार.
समोरच ठरलाय त्यांचा.
नाही नाही, सोमवारी मरून कुठून जमतंय का? आमच्या म्हणण्याने येणार आहे का?
जाऊन द्या, वाहून द्या, कार्यक्रम आहे.
बोलू का राजाला?
तेवढीच लोक कामाची आहेत हो आमची.
राजे येतील, पण तुम्ही काहीच नाही म्हणले तर होणार नाही. मग आम्हाला काही वेळ नका घालू कुठं तरी आम्हाला तिकडे बोलवा.
सांगतो, बोलवतो.
नाही बाबा, आम्ही सांगितलं आमच्यानुसार, तुम्ही काहीच नाही. राजीव सांगा, राजीव इकडे या.
होय, होय.
पैसा द्यायचा आहे, उद्या आले तर आम्हाला 10-10 हजार काढायला लागणार आहे.
मग तुम्ही
लोकांनी नाही दिले तर.
रिकामे कशाला आणणार आहे?
ग्रामस्थ आहे ते मेन, त्यांना दपा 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 करावं लागणार आहे.
बिगारी आहे ना, 500 रुपये रोजाने येतो बिगारी.
कार्यक्रम
फुकट कोण येणार?
25 वर्ष होत.
एक नंबर कार्यक्रम होणार तुमचा.
मग
आणि बिगारी येतं महत्व आहे.
अहो, यांचे तेच कलाकार घेऊन बसलाय तुम्ही. बिगर आहे ते, वायरमॅन आहेत, ड्रायव्हर आहेत, चार गाड्या
काही झालं ते काही समजून, आम्ही शेती करतोय तर त्याला.